पैशाचं राजकारण झालं, खोक्याचं राजकारण झालं, याला बळकटी मिळाली आणि पैशासाठी हे लोक असा धंदा करत असेल तर सर्वसामान्य माणसानं काय करावं?
मतदान करावं का नाही करावं हाच प्रश्न मोठा आहे.
माझ्या तर हिशोबाने यांची तर उघडीच असावं काहीतरी यांचं डावपेच हे, कारण की दो दोघंही हुशार आहेत आणि काही दिवस हे इलेक्शन होस तर हे संगती राहतील. एकदा यांचे सीटं ज्यादा आले का त्यांना फेकणार आणि हे जवळ राहतील.
तुला फक्त काय, फक्त पैसे आणि खायला भेटलं की बास, हे एका रात्रीत मतदान बदलतात साहेब. हे इलेक्शन आलं की तुम्हाला लाचलुचपत दाखवतात, तुम्हाला हे देतो ते देतो, काही गोष्टी वाटल्या जातात, लोक त्यावर भारावून जातात.
शेतकऱ्याचं तर काय मरण झालेलं आहे. शेतकऱ्याला कोणी महागाई वाढलेली, पेट्रोल रुपये ऐंशीचं पार शंभरच्या पुढे गेलेले, गॅस एक्क्याण्णव का पंच्याण्णव रुपये झाले काहीतरी.
नमस्कार, आपला आवाजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहतो की गेल्या दोन तीन दिवसापासून जे आहे ते राज्य सरकारमध्ये आपण पाहतोय की कशा प्रकारे राजकारणाची उलथापालथ झालेली आपल्याला पाहायला मिळते. जशा प्रकारे एक वर्षापूर्वी जे आहे ते एकनाथ शिंदे जे आहेत शिवसेनेतून बंड पुकारून भाजपासोबत त्यांनी सत्ता सत्ता स्थापन केली. त्यानंतर मुख्य मुख्यमंत्री पदावरती ते आहेत त्या ठिकाणी विराजमान झाले. त्यानंतर आपण असं पाहिलं गेलं होतं की राष्ट्रवादीमध्ये देखील अशाच प्रकारे आता दोन दिवसापूर्वी अजित पवार जे आहेत राष्ट्रवादीतून एक गट घेऊन बाहेर पडलेले सध्या पाहायला मिळत आहेत. त्या ठिकाणी अजित पवार यांनी देखील उपमुख्यमंत्री पदाची आहे त्या ठिकाणी शपथ घेतलेली पाहायला मिळते. तसं पाहिलं गेलं तर हे सगळं राजकारणाचा विषय झाला, पण स्थानिक मतदारांना या संदर्भात काय वाटतं त्याविषयी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आज सध्या पिंपरी चिंचवड शहरातून आज आपण पाहिलं गेलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवरती या ठिकाणी राष्ट्रवादीचा हा जो आहे बाल किल्ला हा समजला जाणारा या ठिकाणी आहे आणि याच स्थानिक नागरिकांशी आज आपण संवाद साधतोय. स्थानिक नागरिकांना याविषयी आपण विचारतोय की तुम्हाला काय वाटते, तर या सर्व संदर्भात आपण नागरिकांकडून जाणून घेतोय. चला तर पण नागरिकांकडे काय वाटतं बरं, सध्याची जी काही राजकारणाची उलथापालथ चालू आहे, काय वाटतं तुम्हाला?
सध्याचं राजकारण एवढं सध्या घाणेरडं आहे, समाजात हीच प्रवृत्ती चालू आहे की सध्याचं राजकारण फार घाणेरडं आहे. सर्वसामान्य माणसाचं हे मत आहे. जशी राजा तशी प्रजा. राजकारणी लोकच जर पुढारी हे लोकच जर अशा पद्धतीने वागत असतील तर त्या प्रजाही तशा त्याच्यावर दुप्पट वागेल. त्यामुळे राजकारण्यांनी चांगलं वागावं आणि या महाराष्ट्रात आदर्श घडवावं इच्छा आहे. अगोदर काही लोकांच्या उद्धव ठाकरेंच्या भूमिका साधारणतः अलग होत्या, अलग समजे बिघडलं, खोक्याचं राजकारण झालं की नाही हे जनतेला संभ्रम तयार झाला होता. पण हे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठमोठे नेते त्या भागात गेल्यामुळे या प संघटनेला बळकटी मिळाली की उद्धव ठाकरे म्हणतात ते खरं आहे. पैशाचं राजकारण झालं, खोक्याचं राजकारण झालं, याला बळकटी मिळाली आणि पैशासाठी हे लोक असा धंदा करत असेल तर सर्वसामान्य माणसानं काय करावं?
पिंपरी चिंचवड महानगरपालिका जी आहे ती या ठिकाणी राष्ट्रवादीचा बाल किल्ला म्हणून अशी ओळख आहे. ह्या राष्ट्रवादीचं सध्या आता फूट पडलेली पाहायला मिळते. काय वाटतं, येणाऱ्या महानगरपालिका असेल किंवा विधानसभा निवडणूक असतील त्याचा फटका याला बसू शकतो का?
जे फुटीरतावादी आहेत, खोक्यावाले आहेत, ईडीचे ईडीला घाबरून पळून जाणारे लोक आहेत, अशा लोकांशी ऐकण्यापेक्षा तारतम्य जनता बाळगणार नाही, यांना त्याचं नामोनिशाण मिटवून टाकेल. ह्याच्यात मला एक फार चांगला माणूस वाटतो, संजय राऊत. लक्षात घ्या, जो ईडीला न घाबरता तत्वाला निष्ठ राहिला आणि संघटनेला एक इमानदार माणूस म्हणून त्याची गणना होईल आज समाजात.
आता असं आहे की राष्ट्रवादी आणि काँग्रेस ही जर आली तर दे महाराष्ट्राचं चांगलं होणार.
आपण आता राष्ट्रवादी तर फुटली की.
राष्ट्रवादी आलीच याच्याकडं यांच्याकडं आपल्या फडणीसकडं आलेली आहे, परंतु हे जर आले तर कुठंतरी यंग मुलांचं चांगलं होणार.
हं. नाही, मग आता राष्ट्रवादी फुटली, शिवसेना फुटली, भारतीय जनता पार्टी सामील झाली, तुम्ही म्हणताय काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर येईल. नेमकं आता कोणाच्या पाठीशी तुम्ही, शरद पवार की अजित पवार?
मग पण आता मला तर असं बघ बघायला गेलं तर मी दु शरद पवार बी आपल्याला बरा आहे आणि अजित पवार बी बरा आहे. मी पिंपरी चिंचवडमध्ये असल्यामुळं मला या पिंपरी चिंचवडची जी सुधारणा जी आहे ही पिंपरी चिंचवडची अजित पवार यांनीच केलेली आहे.
त्याच्यामुळे तुम्ही अजित पवाराच्या माग.
अजित पवार आणि शरद पवार बस, याच्या पुढं काही
आपण अजित पवारचा गट वेगळा पडला की.
आता पडला मला पडल्याच्या नंतर आता ते काय त्यांचं राजकारण आहे हे मला मी नाही सांगू शकत. यांचं काय राजकारण आहे हे मी सांगू शकत नाही. यांची काय गुगली आहे का काय हे मी सांगू शकत नाही. परंतु माझ्या तर हिशोबाने यांची तर गुगलीच असावा काहीतरी यांचं डावपेच हे, कारण की दो दोघंही बी हुशार आहेत आणि काही दिवस हे इलेक्शन होस तर तर हे संगती राहतील. एकदा यांचे सीटं ज्यादा आले काही त्यांना फेकणार आणि हे जवळ राहतील.
आणि जे आजकालचं राजकारण चाललं आहे हे म्हणजे एकदम खालच्या पातळीवरचं राजकारण, गढूळ राजकारण चालू आहे. जे आपण मतदान करतो आहे त्या मतदानाला काही म्हणजे झिरो प व्हॅल्यू नाही आहे. आणि याच्या प्रत्येक जे फु फुटून गेलेले पक्ष आहेत त्यांना ब भरपूर म्हणजे भरपूर नुकसान होणार आहे. जसं शिवसेनेतून शिंदे गट वेगळा झाला आहे, राष्ट्रवादीतून अजितदादा वेगळे झाले आहेत, यांना पुढं मागं मतदारांचा फटका बसणार आहेच.
हम्म. शंभर टक्के फटका बसणार त्यांना.
शंभर टक्के, एकशे एक टक्के फटका बसणार आहे प्रत्येकाला.
आता चिंचवड महानगरपालिकेमध्ये तर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जातोय.
बालेकिल्ला प राष्ट्रवादीचं आहे, पण गट दोन झालेत ना, दोन गट झाले म्हटलं मतदान तुमचं हे विभागणारच आहे.
बर बर, मग ह्यांच्यात जर गटबाजी जर झाली तर मुसंडी मारणार कोण?
मुसंडे आता तिसराच पक्ष मुसंडे मारू शकतो आहे, मनसेचा सुद्धा पुढे येऊ शकतो.
बर, सांगू शकत नाही कोणी येईल पुढे ते.
कोण पुढे येईल हे सांगू शकत नाही.
तुम्ही नागरिक सुज्ञान आहात, तुम्ही मग आता मतदान कशा प्रकारे करणार?
मतदान करावं का नाही करावं हाच प्रश्न मोठा आहे, जावं का नाही.
बर
पण तो एक आपला हक्क आहे आणि ज्या टायमाला काय परिस्थिती होईल त्यानंतर मतदान करावंच लागणार आहे. आपला हक्क तर आपला सोडता येत नाही.
बर,
आधी कधीच असा विचार केला नाही की दादा की अशा म्हणजे इतक्या वयस्कर माणसाला की तो प- ह्या चुलत्याला असा धोका देतील असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. इतकं गलिच्छ राजकारण दादाने केलं असं असं माझं तर वैयक्तिक मत आहे.
तुम्ही बारामतीच्या आहात, तुम्ही कधीच विचार केला होता का राष्ट्रवादीत एवढी मोठी फूट पडेल?
हा ते बरं. हा, कधीच नव्हता विचार, असं होणार कधी घडणारच नाही असं वाटलं होतं.
वाटलं.
तुम्ही राष्ट्रवादीचे तुम्ही मतदार आहात. आता या महापालिका किंवा येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्याच्या आता राष्ट्रवादीला फटका बसेल का?
हा आहे हां बसणार फटका तर कसं बसणारच, बसणार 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 राष्ट्रवादीला फटका उठणार.
राष्ट्रवादीला फटका बसेल, मतदार सगळं फुटणार फुटणार.
बऱ्याच बऱ्याच घडामोडी.
मग मतदान कोणाला करणार?
आता मग माझा माझं तर असं विचार आहे की ती जी निगेटिव्ह असतं निगेटिव्ह त्यालाच मतदान करावं असं वाटते. मतदानच कोणाला करून असं वाटायला लागले अशा लोकांना. हां, नोटलला, येस, नोटल मतदान करावं असं वाटायला लागले.
नोटाला, नोटाला मतदान करायचं. मतदानावरती मग बहिष्कार नाही टाकायचा.
बहिष्कार बहिष्कारच काय असल्याला अशाला निवडून देऊ नये असं वाटते. <laughs> हो, काय असेल असल्या लोकांना काय येतं, त्यांना काय घेणे नाही, स्वतःचं मतलब फक्त, याच्या पलीकडे त्यांना काहीच नाही. ज्या जनतेचे याचे काही त्यांना घेणे देणेच नाही.
आता सध्या पाऊस काळ काही काही भागात कमी आहे, शेतकऱ्यांकडे लक्ष देण्याची गरज आहे, पण हे सध्या राजकारण होतंय,
हो, शेतकरी, हो, शेतकऱ्याकडे त्यांचं लक्षच नाही आता सध्या, राजकारणच चाललंय त्यांचं. आपल्याला कसं कुठलं पद मिळते किंवा काय मिळेल हेच हेच चालले, बाकीच गेले नाहीच.
शेतकऱ्याकडे लक्ष नाही.
आता कुठं लक्ष लक्ष शेतकऱ्यांच्याकडे.
अहो साहेब, हे काय आलं माहिती आहे का, जनतेचा विचारच होत नाही आहे. जो तो आपला विचार करतोय. खुर्चीसाठी कोण कुठला पक्ष, कोण कशात घुसतंय, कोण कशा खालून येते, काही त्याशी लोकां लोकांचा आणि त्याला काय त्यांना काय घेणंच नाही त्या लोकांना. राजकारण आपण निवडून येते आपली चूक आहे. मी तर म्हणतो लोकांनी वोटिंगच करू नये. जेव्हा हंड्रेड पर्सेंट वोटिंग बंद होईल तेव्हा यांचे डोळे उघडतील. कारण ही लोक एवढे हरामी आहेत की जनतेने एवढं त्यांना प्रेमाने निवडून दिलेलं असतं, विश्वास दिलेला असतो, पण हे विश्वासघातकी लोक आहेत. ते म्हणतात ना, भावाने भावाची गद्दारी केली, तोच प्रकार हा. एखाद्याचा मर्डर पण करायला लोक कमी करत नाही. हीच
काय वाटतं बरं मग आता तुम्ही म्हणताय की जनतेने निवडून दिलं नाही पाहिजे, तुम्ही सुज्ञ नागरिक आहात, मग तुम्ही आता येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये मतदान कोणाला करणार?
हा.
तुम्ही नेमकं कोणाच्या पाठीशी उभे राहणार?
अहो, आपण विश्वासाने मतदान करतो सगळी जनता, पण हे शेवट कुठं उडी मारते तिथंच मारतात लोक. जनतेचा काही विचार यांना नसतो.
तुम्ही मतदान करणार की नाही, बहिष्कार टाकणार?
आता यावेळेस तर माझा विचार झाला वोटिंगला जायचंच नाही, कारण जाऊन तरी काय फायदा. हे लोक किड्या किड्या मकुड्यासारखे कुठल्या बिळात घुसतात, कुणालाही विचार करत नाही कुणाचं काय चाललंय. गरीब जनता कशी जगते, मुलांचा शिक्षणाचा प्रॉब्लेम आहे, मुलांना फी भरायला पैसे नाही शिक्षक पालक लोकांना. कधी कधी तर लोकांकडे अशी परिस्थिती असते एस टी दवाखान्यात जायला पैसे नसतात ह्या लोकांकडे. पण हे काही जनतेचा विचार करत नाही, फक्त त्यांना खुर्ची प्यारी आहे, बाकी काही नाही. खुर्ची खुर्चीशिवाय दुसरं काही दिसत नाही. अहो, हे जनता पार्टीत काय कुठल्याही पक्ष जातील आणि यांचे जे वरिष्ठ अधिकारी असतात हे कसं असतं, पक्ष सोडून दुसऱ्या पक्ष आले की म्हणतात आम्ही स्वखुशीने आलो, त्यांचं स्वागत होतं, तिथं त्यांचे ढोल ताशे वाजून हे होतं, म्हणजे त्यांना प्रोत्साहन दिलं जातं. ही पण चुकीची पद्धत आहे.
मग महानगरपालिकेला महानगरपालिकेच्या निवडणुकीला याचा नक्कीच यांना फटका बसेल का?
फटका कधी बसेल माहिती आहे का, हे सर्व जनतेने विचार केला पाहिजे. काही गोष्टी कशा असतात जनतेच्या चुकतात.
यांना फक्त काय, फक्त पैसे आणि पैसे आणि खायला भेटलं की बास, हे एका रात्रीत मतदान बदलतात साहेब. ही चुकीची पद्धत आहे. जोपर्यंत हा माणूस वर्ग सुधरत नाही तोपर्यंत ही वरची किडा सुधरणार नाही.
जनता यांना उत्तर देणार का आता येणाऱ्या महानगरपालिकेत?
जनता उत्तर देऊ शकते, पण जनतेत एकी नाही आहे साहेब. जोपर्यंत जनता एक होत नाही, जसं कर्नाटकला झालं तो प्रकार इथं व्हायला पाहिजे. कर्नाटकची जनता कशी सुखी झाली तशी आता ही जनता व्हायला पाहिजे. आणि आपल्या इथं कसं आहे माहिती आहे का साहेब, हे इलेक्शन आलं की तुम्हाला लाचलुचपत दाखवतात, तुम्हाला हे देतो ते देतो, काही गोष्टी वाटल्या जातात, लोक त्यावर भारावून जातात. पण लोक हा विचार करत नाही आपल्या मुलांचं भवितव्य किंवा आपल्या आपल्या फॅमिलीचा विचार कधीच केला जात नाही ह्या गोष्टीचा. फक्त जे भेटते त्या समाधान मानतात लोक. पण पुढील पाच वर्ष आपल्या दुःखात काढतात काढ काढावे लागणार यांना कळत नाही कुठल्याच लोकांना.
त्यामुळे जनता आता सुज्ञान झाली म्हणायचं, जनता विचार करूनच मतदान टाकेल याच्या पुढं.
हा टाकलं पाहिजे, मी म्हणतो प्रत्येकाने विचार करून टाकलं पाहिजे. आणि तुम्ही तुम्ही जर स्वच्छ मनाने असाल किंवा स्वच्छ हाती असाल तर तुम्ही कुठल्याही मंत्र्याला किंवा त्याला जाऊ शिवी देऊ शकता, कारण तुमच्या तेवढी पॉवर आहे. पण तुम्ही जर भ्रष्टाचारी असाल तर तुम्ही कुणाशी तोंड वर करून बोलू शकत नाही कधीच.
नमस्कार, मी माऊली बोराटे, सामाजिक कार्यकर्ता, पिंपरी चिंचवड, राष्ट्रवादी रिपब्लिकन पार्टी. चालू ह्या दोन दिवसापूर्वीचं जर राजकारण जर पाहिलं तर जनतेला या राजकारणावरती विश्वास राहिलेला नाही आहे की राष्ट्रवादीचे अनेक नेते हे भारतीय जनता पार्टी तसेच शिंदे गटामध्ये सामील झाले, तरी नागरिकांना आता असा प्रश्न पडला आहे की आता आपण कोणत्या पक्षाचं मतदान द्यायचं, कोणत्या पक्षाला आणि कोणत्या नाही, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. आणि जनतेमध्ये आपण पाहत असा पाहत असाल की अत्यंत नाराजी झालेली आहे. गेल्या एक वर्षापूर्वी शिंदे गटाने असं असं डायरेक्ट याच्यामध्ये भाजपमध्ये प्रवेश केला, तसेच या राष्ट्रवादींनी सुद्धा भाजपमध्ये गेलेत, तर आता विरोधी पक्ष कोणता असा प्रश्न आम्हाला निर्माण झालेला आहे.
नेमकं तुम्ही आता अजित पवारांच्या पाठीमागे, शरद पवारांच्या पाठीमागे?
आम्ही आता दोन्हींच्या बाजूने नाही आहे. आता कसं आहे, आम्हाला तर विश्वासच राहिला नाही की बाबा कोणत्या नेत्यामागं आम्ही जावं आणि कोणत्या नाही.
काय करणार मग आता येणार आपलं जे बहुमूल्य जे काही मत आहे कुणाला टाकणार मग तुम्ही?
बहुमूल्य मत तर आता आमच्या ज्या सामाजिक गोरगरीब कष्टकरींच्या प्रश्नावरती आता जे आवाज उठवेल आणि तसेच आता आम्ही जर वंचित बहुजन आघाडीलाच आम्ही चालवून.
सांगाल बाबा, राजकीय वर्तुळात अशा ज्या काही घडामोडी घडतायत, काय वाटतं बरं सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मला तर असं वाटतं की बा हे असं बरोबर नाही आहे.
त्या दृष्टीनं त्यांनी आपापला विचार करावा आणि जनतेची सोय पाहावी.
काय वाटतं बरं, एकीकडे शिंदे गट घेऊन बाहेर पडल्या, दुसरीकडं राष्ट्रवादीचे अजित पवार एक दुसरा गट घेऊन बाहेर पडले. सामान्य जनतेकडे आता सध्या कुणाकडे पाहावं किंवा आता तुम्ही कुणाच्या पाठीशी उभा राहणार?
आता आम्ही तर कोणाच्याच पाठीशी उभं राहणार नाही, कारण हे सर्व चित्रविचित्र काम झालेलं आहे. कारण एकाचं खेटर एकाच्या पायात नाही आहे. मग आता तुम्ही कोणावर विश्वास ठेवसाल? माझं म्हणजे असं संदिग्ध मत आहे.
एक सामान्य नागरिक म्हणून मी चंद्रकांत राधाबाई दामोदर कुलकर्णी बोलू इच्छितो की राजकारणावर खरा माझा विषय नाही, पण ज्या घडामोडी चालल्या आहेत त्या बघताना खूप दुःख होतो. कारण का माहिती का की बाबा स्वतःच्या स्वार्थासाठी निव्वळ जिकडं घुगऱ्या तिकडं उदो उदो असं राजकारणात पहिल्यापासूनच चाललं आहे, आजही चाललं आहे, उद्याही चालणार आहे. परंतु याच्यामध्ये सामान्य जनतेचे जे काही हाल होतात किंवा सामान्य जनते जनता जी आहे त्यांचा काही विश्वास जो असतो त्या विश्वासाला तडा जातो आणि ह्याचं याच्यावरती लक्ष ह्या कुठल्याही राष्ट्रीय पक्षांचं नसतं. ते आपलाच फक्त विचार करत असतात, आपल्याच खुर्चीचा विचार करत असतात. त्यांनी असा विचार न करता त्यांनी देशाचा, इथल्या सामान्य जनतेचा, लहानातल्या लहान, गरिबातल्या गरीब लोकांचा विचार केला पाहिजे आणि आपलं जे स्वार्थ आहे ते बाजूला ठेवून देशाच्यासाठी आम्ही काय करू शकतो हे केलं पाहिजे. या गेल्या चार पाच दिवसाच्या सगळ्या घडामोडी किंवा चाललेल्या आपल्या महाराष्ट्रातल्या घडामोडी ह्या तेवढ्या काही चांगल्या नाहीत आणि ह्या मला नाही वाटत की बा दो ह्याच्यातनं काहीतरी देशाचं भलं व्हावं हीच आमची इच्छा आहे. आणि त्यांना सगळ्यांना मी आशीर्वाद देतो की बाबा तुम्ही काहीतरी देशासाठी करा. पूर्वी असं होतं की बाबा माझी जे व्यवस्था आहे किंवा मी जे कार्य करतो त्या कार्याची उंची वाढवायची. लोक काय करतात की कार्याची उंची करणाऱ्या माणसालाच मागं ओढतात. असं न करता जी लोक खरोखरीच कार्य देशासाठी करू शकतात, इथल्या गरीब जनतेसाठी करू शकतात, त्यांना आपण सगळ्यांनी पाठिंबा देऊन देशासाठी कार्य करणाऱ्या लोकांनाच सपोर्ट केला पाहिजे. भारत माता की जय.
माझं नाव संदीप कल्याण कोकणे. की आत्ता ही राजकारण चाललंय सगळ्यात की नाही का बाबा चुकीच चाललेलं आहे नाही का. तर आम्ही जे वोटिंग करतो ते आमच्या पक्षाला नाही का, आम्ही एक कुठल्या पक्षाला करू, पण असं वाटतं की आता करू का नको करू. जनतेचं काय की सगळ्यात जास्त शेतकऱ्यांचा हाल चालू आहे आत्ता, की ज्या करणी की आत्ता तीन वर्षात उपमुख्यमंत्री तीन वेळा बदलल्यात.
बरोबर. तर की आता की जनते ठरवते ना बाबा कोणाला वोटिंग करायचं आहे, कोणाला करायचं नाही, कोणाला बाहेर पडायचे, की जनता ठरवून.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोण लक्ष द्यायला आहे का आता?
कोणी कोणीच नाही. शेतकऱ्याचं तर काय मरण झालेलं आहे. शेतकऱ्याला कोणी महागाई वाढलेली, पेट्रोल पाय ऐंशीचं पार शंभर वरच्या पुढे गेलेले नाही का बाबा.
गॅस किती वाढला?
गॅस एक्क्याण्णव का पंच्याण्णव रुपये झाले काहीतरी किलो.
घरगुती गॅस कसा आहे?
आता अकराशे रुपये गॅस आहे काहीतरी.
मग याच्याकडे कोण लक्ष देतं का?
कोणीच लक्ष देत नाही.
मग तुम्ही आता नागरिक सुज्ञान आहात, तुम्हाला काय वाटतं याच्यात?
काय नाही, आम्ही ठरवू आता यार, नंतर पण आम्ही वोटिंग करायचं आहे का नाही करायचं बाबा. की एका वर्षात तीन वेळा इकडं बदल, तिकडं जा, तिकडं जा, की नाही बाबा, चुकीचं आहे सगळे.